माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
जे जिल्हा फेडरेशनने ज्यावेळी बैठक परा दोन दिवसापूर्वी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये एल ई डी नौका आणि पर्शियन यांना जे परवाने द्यावेत हा जो स्वतः निर्णय घेतला, म्हणजे ज्या फेडरेशनमध्ये सर्व जिल्ह्यातल्या संस्थांचे प्रतिनिधी असतात आणि त्या प्रतिनिधींना विश्वासात न घेता जो निर्णय त्यांनी जाहीर केला, त्यासाठी आज तारामुंबरी संस्थेने सर्व मच्छीमार नौका मालकांची बैठक आयोजित करून या जो निर्णय घेतला आहे त्या बैठ निर्णयाला आमच्या पूर्णपणे तारामुंबरी संस्थेच्या सर्व नौका मालक आणि संचालक मंडळाचा विरोध आहे. कारण एल ई डी पर्शियन ही पूर्णपणे घातक असल्यामुळे ह्या याला सर्व मच्छीमारांनी कडाडून विरोध केलेला आहे.